खेडमक्ता परिसरात बिबट्याचे दर्शन. खेड फाटा येथील निर्मला माता ध्यान केंद्राजवळ दिनांक 16 नोव्हेंबर रोजी रात्री सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास बिबट्या दिसल्याची घटना समोर आली आहे. खेडवरून कहाली खंडाळा रोडवर जात असताना काही नागरिकांना हा बिबट्या रस्त्याच्या कडेला दर्शनास आला. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाला याची माहिती देण्यात आली आहे. वारंवार वन्य प्राणी दिसत असल्यामुळे गावकऱ्यांनी विशेष सतर्कता बाळगावी तसेच रात्री एकटे जाणे टाळावे असे आवाहन स्थानिक प्रशासन आणि नागरिक यांनी केले आहे. गावकऱ्यांच्या मते यापूर्वीही परिसरात वन्य प्राण्यांची हालचाल दिसून आली होती. त्यामुळे वन विभागाने तातडीने तपासणी करून आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणीही करण्यात येत आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.